चला, आज आपल्याला बघायचं आहे भारताच्या भूगोल. मग भारताच्या भूगोलमध्ये काय काय बघायचं आहे, तर सर्वात आधी बघायचं आहे सूर्यमाला. म्हणजे सूर्यमाला आणि मग सूर्यमालाच्या अंतर्गत आपली पृथ्वी कुठे आहे आणि पृथ्वीमध्ये मग आपला भारत देश कुठे आहे. मग त्याच्यामध्ये बघायचं आहे आपल्याला अक्षयवृत्त, त्याच्यानंतर रेखावृत्त. त्याचबरोबर दुसरा टॉपिक बघायचा आहे आपल्याला भारताचा राजकीय भूगोल. त्याच्यानंतर बघायचं आहे हिमालयाची निर्मिती कशी झाली, हिमालय कसं बनलं, हिमालयामधून वाहणाऱ्या नद्या कशा आहेत, त्याच्यापासून पठार कशी निर्मिती झाली. त्याच्यानंतर पठारी प्रदेश, संपूर्ण भारतामध्ये जो पठारी प्रदेश आहे तो बघायचा आहे. त्याच्यानंतर किनारी मैदान बघायचं आहे. गुजरात पासून तर इकडे आंध्र प्रदेश पासून तर वेस्ट बेंगॉल पर्यंत जो पण आपल्याला किनारा लागलेला आहे तो किनारी बघायचा आहे. त्याच्यानंतर भारतातील नदी प्रणाली, ज्या मुख्य नद्या आहे भारतामधल्या त्या मुख्य सगळ्या नद्या आपल्याला इथे बघायच्या आहेत. त्याचबरोबर भारतातील मृदा, याच्या आधी आपण महाराष्ट्रातील मृदा बघितली, आता भारतातील मृदा आणि तिची वैशिष्ट्ये कशा प्रकारची आहे, त्याच्यानंतर प्रमुख पिके कोणते घेतल्या जातात भारतात, त्याच्यानंतर भारतातील उद्योगधंदे आणि मग भारतातील खनिज संपत्ती. तर चला मग स्टार्ट करूया भारताच्या भूगोल. तर भारताच्या भूगोल सगळ्यांना तुम्ही शिकले आहे याच्या आधी. सूर्यमाला म्हणजेच काय? हा, सूर्यमाला म्हणजेच काय? सूर्यमालामध्ये जेवढे पण ग्रह आहे असे खूप सारे नाही का युनिव्हर्स आहे, बरोबर? असे वेगवेगळ्या नाही का माला बनलेले आहेत. त्याचे आपला मुख्य जो आहे तारा तो आहे सूर्य, आणि सूर्याभोवती फिरणारे जेवढे पण ग्रह असतात ते सूर्यमालेचे ग्रह असतात. तर सूर्यमाला म्हणजेच काय? सूर्य आणि त्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे, सूर्याचा जो गुरुत्वाकर्षण आहे, गुरुत्वाकर्षण म्हणजे आपल्याकडे आकर्षित करून घेणे, बरोबर? तर त्याच्या भोवती जेवढे पण ग्रह फिरतात त्या ग्रहांचा एक खगोलीय समूह म्हणजेच काय असते? सूर्यमाला. आपल्या जर सूर्यमालेचा विचार केला तर आपल्या सूर्यमालेमध्ये 8 ग्रह आहेत. किती आहे? आहेत का? तर काही इंटर ग्रह आहे, काही आउटर आहेत. ठीक आहे. तर याच्यामध्ये 8 मुख्य ग्रहामध्ये जर बघितलं तर पहिला आहे बुध, त्याच्यानंतर आहे शुक्र, त्याच्यानंतर आपला आहे पृथ्वी, त्याच्यानंतर मंगळ, त्याच्यानंतर गुरु, त्याच्यानंतर शनी, युरेनस आणि नेपच्यून. एक मधामध्ये एक ग्रह आला होता, त्या ग्रहाला बाहेर केलं. कोणता ग्रह होता? प्लुटो. ठीक आहे. तो ग्रहाच्या श्रेणीमध्ये बसत नव्हता, त्यामुळे त्याला काय केलं? बाहेर केलं. चंद्र झालं, बटुग्रह झाले आणि धूमकेतू हे आपल्या याच्यातला भाग आहे, युनिव्हर्स मधला भाग आहे. तर सूर्यमालेविषयी जर इतर माहिती बघायची झाली तर मग बुध किती किलोमीटर दूर आहे, त्याचा व्यास किती आहे, सूर्यापासून त्याचं अंतर किती आहे, सूर्याभोवती प्रदक्षिणा मारायला त्याला किती दिवस लागतात, स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायला त्याला किती दिवस लागतात, हे आपल्याला या चार्ट मधून माहिती पडते. जर बुधाचा विचार केला तर बुध सर्वात छोटा ग्रह आहे, त्यामुळे तो नाही का 88 दिवसामध्ये सूर्याची प्रदक्षिणा घालते, तर स्वतःभोवती त्याला 59 मतलब 59 दिवस लागतात. तर अशा प्रत्येक याची आपण इन्फॉर्मेशन पुढच्या स्लाइडमध्ये दिलेली आहे.
तर बघू अंतर्गत ग्रह कोणते आहे आणि बाह्य ग्रह कोणते आहे. तर ग्रहाच्या माहितीमध्ये सूर्यापासून अंतराच्या क्रमाने तर सर्वात महत्वाचा आणि पहिला जो ग्रह आहे, जे अंतर्गत ग्रह आहे सूर्याच्या अंतर्गत, ते ग्रह असतात खडकांनी बनलेले. कशानी? खडकांनी बनलेले. मग बाह्य ग्रह आहेत ते वेगळे आणि आहे. तर याच्यामध्ये पहिला जर बघितला तर तो आहे बुध. कोणता आहे? बुध. तर बुध हा सूर्याच्या सर्वात जवळचा आणि सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. कोणता? बुध. सूर्याच्या सर्वात जवळचा आणि सर्वात लहान. इथे वातावरण नाही आहे. वातावरण म्हणजेच माहित आहे तुम्हाला? वातावरण आपल्या पृथ्वीवर जसं एन्व्हायरमेंट आहे जिथे म्हणजे जीवन जगू शकते किंवा सर्व्हाइव्ह करू शकते, तसं वातावरण कुठे बुधवर नाही आहे. त्यामुळे दिवसा तिथे खूप उष्णता असते आणि रात्री खूप काय असते? थंडी असते. म्हणजे तो दिवसा एवढा गरम होते, सूर्याच्या जवळ आहे त्यामुळे तो खूप जास्त गरम होते आणि रात्री तिथे खूप सारी थंडी पडते. दुसरा जर ग्रह जर बघितला तर तो आहे शुक्र, त्याला म्हणते वेनस. हा दुसरा ग्रह असून आकाराने पृथ्वीच्या जवळपास समान आहे. आपल्या पृथ्वी एवढाच तो ग्रह आहे. कोणता? शुक्र. याला संधी प्रकाश किंवा प्रभात तारा असे म्हटलं जाते. संधी प्रकाश आणि प्रभात तारा. याचबरोबर याचे वातावरण खूप दाट असून इथे खूप उष्णता आहे. इथे पण जास्त काय आहे? उष्णता आहे. त्याच्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट जे आहे ते आहे पृथ्वी, बरोबर, जिथं आपण राहतो. तर सूर्यमालेतील हा एकमेव ग्रह आहे जिथे जीवन अस्तित्वात आहे. आतापर्यंत आपण जे ग्रह पाहणार आहोत किंवा पुढे पाहणार आहोत त्याच्यामध्ये जीवन अस्तित्वात नाही आहे. आपला पृथ्वी एकमेव सूर्यमालेतील ग्रह आहे की ज्याच्यामध्ये काय आहे? जीवन अस्तित्वात आहे. याला निळा ग्रह असे म्हणतात. निळा का बरं म्हणतात? कारण की इथे समुद्र जास्त प्रमाणामध्ये आहे. 71% काय आहे इथे? पाणी, बरोबर. त्याच्यामुळे याला काय म्हणते? निळा ग्रह म्हणतात. कारण पाण्याच्या उपस्थितीमुळे हा अवकाशातून कसा दिसतो? निळा. म्हणून नाही का अवकाशामध्ये हे गेले होते, कोण गेले होते? नील आर्मस्ट्रॉंग नाही, त्याच्यानंतर नाही का आपला भारतीय वैज्ञानिक गेला होता राकेश शर्मा. त्यांना विचारलं होतं आपल्या इंदिरा गांधींना की वरून नाही का आपला देश कसा दिसतो, तर का सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. तर त्यामुळे आपली पृथ्वी चांगली दिसते. पृथ्वीला एक नैसर्गिक उपग्रह आहे आणि ज्याला आपण म्हणतो चंद्र. आपल्या भाषेमध्ये काय म्हणतो? चंद्रमामा, बरोबर. मामा पृथ्वीभोवती फिरत राहते म्हणून त्याला म्हणतो मामा. थर्ड आहे इंटरग्रह, तो आहे मंगळ, याला म्हणते मार्स. काय म्हणतात? मार्स. हा चौथा ग्रह असून याला त्याच्या केशरी लाल रंगामुळे लाल ग्रह असे म्हटलं जाते. त्याचा रंग कसा आहे? केशरी आणि लाल, म्हणून त्याला काय म्हटलं जाते? लाल ग्रह. शास्त्रज्ञ इथे पाणी आणि जीवनाच्या अस्तित्वाचा शोध घेत आहेत. अजूनपर्यंत माहिती पडलेली नाही. आपण मंगळावर यान पाठवलं होतं, बरोबर. तर हा चंद्रयान नाही, चंद्रावर पाठवले जाते त्याला चंद्रयान म्हणते. मंगळावर पाठवलं ते काय होतं? मंगळयान. मंगळयान नावाचं एक पिक्चर आहे अक्षय कुमारचा, बरोबर. तिथे किती परिस्थितीमध्ये आपण तिथे पाठवलं त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला त्या मूवीमध्ये भेटून जाईल. मंगळाला दोन लहान नैसर्गिक उपग्रह आहेत. किती आहे? दोन. पृथ्वीला किती आहे?
एक. मंगळाला किती आहे? दोन. त्याच्यानंतर हे झाले आउटर प्लॅनेट. आता हे ग्रह आकाराने खूप मोठे असतात आणि इथे वायू आणि बर्फाचे बनलेले आहे. कशाचे? ते ग्रह कशाचे बनले होते? खडकाचे. पहिले ग्रह कायचे बनले होते? खडकाचे. हे बनलेले आहे वायू आणि बर्फाचे, बरोबर. आपल्या जमिनीवर खडक आहे ना, हा, त्याच्यावरून लक्षात ठेवायचे की जे पहिले ग्रह आहे ते कशाचे बनलेले होते? खडकाचे. आणि हे आहे वायू आणि बर्फाचे. मग जिथं मोठ्या प्रमाणात हवाच आहे आणि बर्फच आहे तिथं लोक राहू शकन का? नाही. तर त्यामुळे त्या ग्रहावर जीवनसृष्टी नाहीये. तर याच्यामधला सर्वात मोठा जो ग्रह आहे तो आहे गुरु, त्याला म्हणते ज्युपिटर. हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे, ज्याचा व्यास सर्वात मोठा आहे आणि त्याने सूर्याभोवती फिरायला पण तेवढेच जास्त दिवस लागतात. हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. हा एक वायूचा गोळा असून यावर मोठे वादळ नेहमी चालू असते. वादळ जे सुनामी असते ना, किंवा वादळ येते ना, वादळी, बरोबर, तर तसे वादळ याच्यावर नेहमी सुरू राहते, जे ग्रेट रेड स्पॉट म्हणून ओळखले जाते. कोणता? Great red spot. याच्यावर क्वेश्चन आलेला आहे, ग्रेट रेड स्पॉट कोणत्या ग्रहावर आढळते? याला अनेक उपग्रह आहेत, 75 पेक्षा जास्त चंद्र आहे याले. किती? पेक्षा जास्त. उपग्रह म्हणजे आपल्या भाषेमध्ये लक्षात ठेवायचा चंद्र. काय? चंद्र. तर आपण गुरुचा जर विचार केला तर याला 75 पेक्षा जास्त काय आहे? उपग्रह आहे. त्याच्यानंतर आहे शनी, सॅटर्न. हा त्याच्या भोवती असलेल्या सुंदर कड्यासाठी प्रसिद्ध आहे. शनी तर कसा आहे, असा गोल आहे आणि त्याला सुंदर असा नाही का चमकीला नाही का कडा आहे शनीला, म्हणून म्हणते शनी प्रसिद्ध आहे, बरोबर. हा, त्याच्यासाठी हा त्याच्या भोवती असलेल्या सुंदर कड्यांनी प्रसिद्ध आहे. हा देखील वायूचा महाकाय गोळा आहे आणि याचे अनेक उपग्रह आहेत. याचबरोबर बाकी दुसरा आहे युरेनस. काय? युरेनस. हा सातवा ग्रह असून हा त्याच्या अक्षावर खूप कळलेला आहे. अक्षावर कळलेला म्हणजे एका बाजूने असा चपटा, कळत आहे का? चपटा आहे एका बाजूनं, ज्यामुळे तो अवकाशात गरगडत असल्यासारखा फिरतो असा असा. ठीक आहे. याला निळसर हिरवा रंग आहे, याला रंग आहे निळसर आणि हिरवा. हे कधी कधी दिसतात आपल्याला पृथ्वीवरून, पण ते एक स्पेसिफिक डे मध्ये दिसतात. त्याच्यानंतर आहे नेपच्यून. हा सूर्यापासून सर्वात दूर असलेला आठवा ग्रह आहे. मग सूर्यापासून जर एखादी ग्रह जर जास्त दूर असेल तर त्याच्यावर जास्त उष्णता असू शकते का? नाही. तर हा सूर्यापासून सर्वात दूर असलेला आठवा ग्रह आहे. इथे अत्यंत वेगाने वारे वाहतात आणि कमालीची काय असते? थंडी. उष्णता राहील का तिथं? नाही, कारण की सूर्यापासून तो खूप दूर आहे. त्याचा रंग आहे गडद निळा. आपल्या पृथ्वीचा कसा आहे? फक्त निळसर आहे. हा आहे डार्क ब्ल्यू. ठीक आहे. या ग्रहाव्यतिरिक्त सूर्यमालेत प्लुटो सारखे बटुग्रह, लघुग्रह, धूमकेतू आणि इतर अनेक लहान खगोलीय वस्तूचा देखील समावेश आहे. तर ते तेवढे काही मॅटर करत नाही.
त्याच्यानंतर बघू आता आपण अक्षयवृत्त आणि रेखावृत्त. हा भाग आपण शिकलो होतो, माहिती आहे तुम्हाला? शिकलो होतो का? तर अक्षयवृत्त आणि रेखावृत्त, तर ही जी पृथ्वी आहे त्या पृथ्वीवर ज्या काल्पनिक रेषा ओढलेल्या आहेत, कोणत्या? काल्पनिक, अशा तुम्हाला दिसणार नाही ओढलेल्या, ज्या काल्पनिक रेषाचा जो संच बनतो ना त्याला म्हणतात रेखावृत्त आणि अक्षयवृत्त. आता रेखावृत्त जे असतात ते असतात उभ्यावाल्या रेषा, कशा? ह्यावाल्या, त्या काय आहे? रेखावृत्त. आणि अक्षयवृत्त कोणत्या राहील? अशा आडव्यावाल्या. क्लिअर? तर याचा जर विचार केला तर आपल्या पृथ्वीवर नाही का जे मेन आहेत तर त्याच्यामध्ये आहे मधामधून जे जाते बिलकुल 0 डिग्रीवरून, किती डिग्रीवरून? 0. त्या 0 डिग्रीवरून जो जाते त्याला म्हणते विषुववृत्त. काय म्हणता? विषुववृत्त. आता मधातून गेला म्हणून 0 डिग्रीवरून गेला त्याला काय म्हणतो आपण? विषुववृत्त. त्याच्या जर वर बघितला तर 23.5 मध्ये ते जाते उत्तर कर्कवृत्त, कारण की तो उत्तराकडे आहे, बरोबर, वरच्या दिशेनं, तर ते आहे कर्कवृत्त. त्याच्यानंतर 66.5 डिग्री मध्ये जाते उत्तर आर्टिक वृत्त, वरती काय जाते? आर्टिक वृत्त. जशा ह्या दोन नाही का काल्पनिक रेषा आपण नाही का वर ओढलेले आहे, 23.5 वर कर्कवृत्त, 66.5 वर आर्टिक वृत्त. तसंच खाली दक्षिण भागामध्ये नाही का एक रेष तेवढ्या डिग्रीवरून ओढलेली आहे, त्याला म्हणते मकर वृत्त. आणि 66.5 वरून अजून एक ओढलेली आहे, त्याला म्हणते दक्षिण आर्टिक वृत्त. ठीक आहे. त्याच्यामध्ये ध्रुव म्हणलं तर हा उत्तर ध्रुव आहे, हा दक्षिण ध्रुव आहे. तर मग हा कोणता असेल? काय? पूर्व. आणि हा काय असेल? पश्चिम. ओके. तर आता विषुववृत्ताचा जर विचार केला तर ही पृथ्वीच्या गोलावरील 0 अंशावर असलेली सर्वात मोठी काल्पनिक रेषा आहे. ही सर्वात मोठी आहे, बरोबर, कारण की सेंटर मधून जाते. आणि विषुववृत्तावर नेहमी काय राहते? प्रकाश. ठीक आहे. तर सर्वात मोठी काल्पनिक वर्तुळ रेषा आहे, यामुळे पृथ्वीचे उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध असे भाग पडतात. हा इथनं पासून तर हा जो वरचा आहे तर तो हा वरचा कोणता राहील? उत्तर गोलार्ध. ठीक आहे. गोल आहे ना त्याचा अर्धा भाग म्हणजेच गोलार्ध. तशाच प्रकारे नाही का दक्षिण गोलार्ध म्हणजे खालचा दक्षिणेकडील भाग म्हणजेच दक्षिण गोलार्ध. ठीक आहे. विषुववृत्तावर वर्षभर दिवस आणि रात्र समान असतात. वर्षभर दिवस आणि रात्र काय असतात? समान असतात, बरोबर. 12 तासाचा दिवस तर 12 तासाची रात्र. आपल्याकडे रात्र आणि दिवस समान असते का? नाही. कधी रात्र मोठी असते तर कधी रात्र लहान असते, बरोबर. उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असते तर रात्र लहान असते. तर विषुववृत्तावर 12 तास रात्र आणि 12 तास काय असते? दिवस असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर कर्कवृत्ताचा जर विचार केला तर हे विषुववृत्ताच्या उत्तरेकडे आहे 23.5 वर. ठीक आहे. 21 जून या दिवशी सूर्य बरोबर कर्कवृत्ताच्या डोक्यावर येतो. कधी? 21 जूनला याच्या बरोबर डोक्यावर येते याच्या.
ठीक आहे, किती? 21 जूनला. त्याच्यानंतर दुसरं जर बघितलं तर आहे मकर वृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन, तो आहे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर. मकर वृत्तामध्ये हे विषुववृत्ताच्या दक्षिणेस, ह्या दक्षिण भागामध्ये 23.5 डिग्रीवर आहे. इथे 22 डिसेंबर या दिवशी सूर्य बरोबर मकर वृत्तावर येतो. इकडे कधी येते? 22 डिसेंबर. तिकडे कधी येते? 21 जून. क्लिअर? आता रेखावृत्त आणि अक्षवृत्त याच्यामध्ये काय, ज्या उभ्या रेषा आहे त्याला काय म्हणतात? रेखावृत्त. न ज्या आडव्या आहे त्याला काय म्हणतात? अक्षवृत्त. क्लिअर? त्याच्यानंतर आता बघायचं आहे भारत आपल्याला. आता भारताचं स्थान कुठे आहे तर ते पहिले आपण नाही का या स्लाइडवर बघू. आता भारताच्या स्थानाचा जर विचार केला तर आपला भारत आहे इथे. कुठे आहे? इथे, बरोबर. कारण की आपल्या भारतामधून काय जाते? कर्कवृत्त. आपल्या भारतामधून कर्कवृत्त जाते, म्हणूनच आपल्याला म्हणते उष्ण कटिबंधीय क्षेत्रामध्ये आपण आहोत. तर वरचा कोणता राहील मग? शीतोष्ण, कारण की तिथे थंडीच राहते. हा पूर्ण उष्ण राहील. ओके, त्याचे असेच उष्ण, उष्ण कटिबंधीय आणि शीतोष्ण अशा प्रकारे याचा. तर आपला आहे इथे भारत. तर भारताचं भौगोलिक स्थान जर बघितलं तर स्थान आहे भारत हा पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात आणि पूर्व गोलार्धात स्थित आहे. पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात पूर्व भागामध्ये स्थित आहे म्हणजे कळलं का तुम्हाला? पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात आणि पूर्व भागामध्ये स्थित आहे भारत. आता जर आपण बघितलं, ही जी पृथ्वी आहे, बरोबर, त्या पृथ्वीला आपण मधामधून विषुववृत्त गेलं, इथून गेलं मकर वृत्त, बरोबर आहे. इथून मधातून याला बघितलं तर हा जो भाग आहे तो काय आहे? उत्तर. हा काय आहे? दक्षिण. हा काय आहे? पूर्व. हा काय आहे? पश्चिम. तर मला सांगा, हा जो इकडला पूर्ण भाग आहे हा गोल, तर हा उत्तर राहील, बरोबर. आणि इथून पासून जर इकडला बघितला तर हा पूर्व राहील, तर उत्तर पूर्व झाला. तर या उत्तर पूर्वमध्ये कोणाचं स्थान आहे? आपल्या भारताचं आहे. ठीक आहे. हा आशिया खंडाच्या दक्षिण भागात वसलेला एक प्रमुख देश आहे, ज्याला भारतीय उपखंड असे म्हटलं जाते. आपल्या भारताला काय म्हणतात? भारतीय उपखंड असे म्हणतात. आता भारताचा जर विस्तार बघितला तर भारताचा मुख्य भूभाग अक्षांश आणि रेखांश दरम्यान पसरलेला आहे. तर अक्षांशचा जर विचार केला तर 8 अंश 4 उत्तर, कन्याकुमारी ते तामिळनाडू. कळतंय का तुम्हाला? कन्याकुमारी ते तामिळनाडू. कन्याकुमारी कुठे आहे? इथे, बरोबर. आणि इकडे काय आहे? तामिळनाडू आहे. इथे काय आहे? कन्याकुमारी आणि तामिळनाडू. तामिळनाडू स्टेट मधलंच नाही का एक कन्याकुमारी आहे, कळलं? तर इथे किती आहे? 8 डिग्री 4. ठीक आहे. आता वरत जर बघितलं जम्मू अँड काश्मीरकडे तर 37 and 6, 37 अंश 6 याच्यामध्ये याची काय आहे?
काय लॅटिट्यूड आहे की लॉंगिट्यूड आहे? हा, लॉंगिट्यूड. हा काय झाला? रेखावृत्त. म्हणजे ह्या रेखावृत्तामध्ये पसरलेला आहे तो 37 अंश 6 to 8 अंश 4. कळला? उत्तरेपासून तर दक्षिणेपर्यंत. रेखांशचा जर विचार केला आपण, रेखांश बघून घेऊ. रेखांशचा जर लॉंगिट्यूडचा जर केला तर तो आहे 68.7 पूर्व गुजरात, तर इकडे 68.7. तर इकडे जर विचार केला ते किती आहे? 97.25 आहे, 97. ठीक आहे. 37 पासून तर इकडे 8 ते 37 आणि इकडे बघितलं तर 68 ते 97, या चार याच्यामध्ये आपला भारत काय आहे? डिवाइडलेला आहे. तर आता आपण last time question paper discuss केला होता, त्याच्यामध्ये बघा याच्यावर क्वेश्चन आला होता, उत्तरेकडील टोक कोणता आहे? बघितलं का? वरचं टोक, खालचं टोक, इकडलं आणि तिकडलं, ते पण बघायचं आहे आपल्याला नेक्स्ट स्लाइड मध्ये. संपूर्ण क्षेत्रफळाचा जर विचार केला तर जगामधले संपूर्ण जे देश आहे त्याच्यामध्ये 7व्या क्रमांकाचा आपल्या देशाचा नंबर लागतो. कितव्या? 7व्या क्रमांकाचा. तर पहिल्या नंबरवर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जो आहे तो आहे रशिया, त्याच्यानंतर आहे कॅनडा, त्याच्यानंतर आहे चायना, त्याच्यानंतर आहे अमेरिका, भारतापेक्षा मोठा आहे अमेरिका, त्याच्यानंतर आहे ब्राझील, त्याच्यानंतर आहे ऑस्ट्रेलिया आणि 7व्या नंबरवर कोण आहे? इंडिया. भारताचा जर विचार केला तर आपल्या भारताचे जे क्षेत्रफळ आहे, क्षेत्रफळ म्हणजे हा पूर्ण एरिया तो आहे 32,87,263 चौरस किलोमीटर. जगातील स्थानाच्या दृष्टिकोनातून कितव्या नंबरवर आहे भारत? आता याची लांबी आणि रुंदीचा जर विचार केला तर उत्तर ते दक्षिण म्हणजे हा उत्तरेपासून तर इथे दक्षिणपर्यंत याची जी लांबी आहे ती आहे 3214 किलोमीटर. किती आहे? 3214 किलोमीटर. आणि पूर्वेपासून तर पश्चिमेपर्यंत जर आडव्या लांबीचा जर विचार केला तर ते आहे 2933, 2933 किलोमीटर.
याला काही बेट लागलेले आहे. जसं इकडे जर बघितलं तर इकडे नाही का आपल्याला अंदमान आणि निकोबार बेटे दिसतात. इकडल्या बाजूला जर बघितलं तर इकडे लक्षद्वीप वगैरे बेटे दिसतात. तर मग बेटाचा जो भाग आहे तो भारताचा भाग आहे, बरोबर? त्याच्यामुळे त्याचं पण नाही का आपल्याला कव्हर करावं लागेल. तर आपण बेटाला पकडून जर नाही का याची भूसीमा जर नाही का डिसाईड केली तर ती आहे 7516. किती आहे? 7516, बेट वगैरे सगळं पकडून. आणि फक्त जर सीमेचा, भूसीमेचा जर विचार केला तर भूसीमा इथनं सुरू झाली गुजरात पासून तर इथपर्यंत येईल भूसीमा. हा जो अंतर आहे तो आहे 15,200 किलोमीटर. किती आहे? 15,200. मग किनारपट्टीची लांबी किती आहे? किनारपट्टी इथनं सुरू झाली गुजरात पासून तर इथेपर्यंत आहे किनारपट्टी, तर त्याची लांबी आहे 7516 बेटा सहित. बेटाला जर सोडून जर पकडले ते 6100 आहे. ठीक आहे, 6100. आणि हे टोटल किती आहे? 7516. त्याच्यानंतर भारताच्या भौगोलिक स्थानामध्ये जर आपण बघितलं तर काही महत्वाचे तथ्य आहे जे आपल्या देशामधून नाही काही कर्कवृत्त जाते त्याला रिलेटेड आहे. तर किती राज्यामधून कर्कवृत्त जाते आपल्या देशामध्ये? 8 राज्यामध्ये. तर 8 राज्याचा जर विचार केला तर इकडून जर बघितलं तर सर्वात आधी कुठे जाते? गुजरात. ओके, गुजरात नंतर जाते राजस्थान नाही, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश नंतर छत्तीसगड, छत्तीसगड नंतर झारखंड, झारखंड नंतर वेस्ट बेंगॉल, वेस्ट बेंगॉल नंतर त्रिपुरा आणि त्रिपुरा नंतर मिझोराम. अशा किती राज्यामधून जाते? 8 राज्यामधून. आता ह्या 8 राज्यामधून जेव्हा जाते तर काही महत्वाचे नाही का याच्यात ठिकाण आहे, जसं राजधान्या. तर हे जे रेखावृत्त जाते ते फक्त झारखंडची जी राजधानी आहे त्या झारखंडची राजधानी रांची इथनच फक्त जाते. कुठनं? झारखंडची राजधानी. हा युनिक क्वेश्चन आहे, याच्यावर तुम्हाला विचारू शकते की रेखावृत्त कोणत्या राजधानीमधून जाते, तर ते जाते रांची इथून. हे एकमेव राजधानीचे शहर आहे जिथून नाही का कर्कवृत्त जाते. त्याच्यानंतर एक नदी वाहते गुजरातमधनं, तिचं नाव आहे मही नदी. तर ती मही नदी माहिती आहे का इथनं वाहल्यानंतर नाही का ती अशी क्रॉस करते हिला, रेखावृत्ताला. तर ही एकच नदी आहे की जी कर्कवृत्ताला नाही का दोनदा छेदते. किती वेळा? दोनदा. कारण की इकडनं आल्यावर एक आणि अजून रिटर्न जाताना दोन. तर अशी एक नदी आहे, तिचं नाव आहे मही नदी. कोणती? मही. आणि सर्वात जवळचं जर शहर बघितलं कर्कवृत्ताच्या तर ते आहे त्रिपुरामधलं. कुठलं? त्रिपुरामधलं. त्याचं नाव आहे उदयपूर. काय? उदयपूर. तर अशा प्रकारे आपल्या देशातून जे कर्कवृत्त जाते किती राज्यातून जाते? 8 राज्यामधून जाते, बरोबर. 8 राज्यामधून गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम. राजधानी कोणती आहे जिच्यातून जाते? ती आहे रांची. झारखंडची राजधानी काय आहे? रांची. आपली महाराष्ट्राची राजधानी काय आहे? मुंबई. आणि देशाची राजधानी काय आहे? दिल्ली. गुड.
त्याच्यानंतर आहे प्रमाण रेखावृत्त जाणारी राज्य. आता जसं कर्कवृत्त बघितलं तर आपल्या आपला जो टाइम झोन आहे, टाइम झोन माहिती आहे तुम्हाला, सर्वीकडे एकच वेळ असते ना, बरोबर? पण जर असं बघितलं तर सर्वीकडे एक वेळ राहू शकते का? त्याच्यासाठी आपण टाइम झोन बनलेला आहे. का बनवलेला आहे? Time zone. तर आपण इथनं उत्तर प्रदेशमध्ये एक गाव आहे, त्या गावाचे नाव आहे मिर्झापूर. काय? मिर्झापूर. ह्या मिर्झापूर मधून माहिती आहे का एक सरळ रेषा आपण काढलेली आहे, काल्पनिक रेषा, त्याला आपण म्हणतो टाइम रेषा. काय म्हणतो? टाइम रेषा. तर ही जी टाइम रेषा आहे तर ती 82 अंश 30 पूर्व भागातून जाते. किती? 82 अंश 30. तर याच्यावरून आपण डिसाईड करतो टाइम. जर बघा हा पूर्वेकडला भाग आहे, सूर्याचे किरण सर्वात आधी पूर्वच्या भागावर पडेल, बरोबर? तर मग आपण म्हणतो की डोक्यावर जर सूर्य आला तर किती वाजले? 12 वाजले. तर मग डोक्यावर सूर्य इथं लवकर येईल की तिकडे लवकर येईल? इकडे. तर इथला आणि इथल्या जर अंतराचा विचार केला तर 1.5 तासाचा फरक पडतो. किती? 1.5 तासाचा. तर ते सर्व वेळ समान आणण्यासाठी आपण एक काल्पनिक रेषा बघितली. आपण ते बघणार आहोत की कशा प्रकारे टाइम झोन निर्धारित केले आहे ना, त्याच्यानुसार नाही का आपल्या भारताचा कसं काय चालते. तर याच्यामध्ये बघितलं तर रेखांश, भारताची प्रमाण वेळ ही 82.3 पूर्व या रेखांशावरील स्थानिक वेळेनुसार मोजली जाते. ही जी रेष फाडलेली आहे ती, तर ही कोणत्या कोणत्या स्टेट मधून जाते? तर ही जाते उत्तर प्रदेश मधून, दिसतंय? त्याच्यानंतर जाते मध्य प्रदेश, त्याच्यानंतर छत्तीसगड, त्याच्यानंतर ओडिसा आणि त्याच्यानंतर आंध्र प्रदेश. हे नोट्स मध्ये वगैरे दिलेलं नाही किती राज्यामधून जाते म्हणून, ते तुम्हाला काढली आहे तर 5 राज्यामधून जाते. जिथं पण नाही का दिलेलं आहे तिथं डायरेक्ट आपल्या याच्यातून एवढ्या एवढ्या डिग्रीवरून जाते एवढंच लिहिलेलं आहे, बरोबर? पण कोणते कोणते स्टेट कव्हर करत जाते ते पण आपल्याला इथे कव्हर करायचं होतं. हे प्रमाण रेखावृत्त उत्तर प्रदेश राज्यातील कुठे आहे? मिर्झापूर जवळ आहे, बरोबर? अलाहाबाद प्रयागराज शहराच्या पश्चिमेतून जाते. GMT आणि UTC ची फरक बघा काय राहते. भारतीय प्रमाण वेळ ही IST म्हणजे जागतिक प्रमाण वेळेपेक्षा, म्हणजे ग्रीनविच नावाची एक सिटी आहे कुठे? लंडनमध्ये, ती मेन पकडल्या जाते 0 डिग्री, बरोबर? त्याच्या पुढे गेलं तर ते वाढत जाईल, मागे आलं तर ते कमी होत जाईल, अशा प्रकारे असते. तर ग्रीन मीन्स टाइम म्हणजे GMT, ज्याला म्हणते ग्रीनविच मीन टाइम. GMT वगैरे दिसते ना तुम्हाला, तुम्ही घड्याळ पहा, आपल्या मोबाईलमध्ये टाइम बघा, जेव्हा तुम्ही चेंज करायला जाता सेटिंग मध्ये जाऊन तर ते त्याला म्हणते. किंवा मग कॉर्डिनेट युनिव्हर्सल टाइम त्याला म्हणते UTC. आपण 5.5 तासांनी नाही का पुढे आहो. किती तासांनी? 5.5 तासाहून.
म्हणून माहित आहे का तिथे काय म्हणते, लंडनमध्ये आपल्याकडे बजेट मांडायची जी प्रथा होती ना, आता बजेट सकाळी मांडल्या जाते, आधी संध्याकाळी 5 वाजता बजेट मांडे. म्हणजे इंग्लंडमध्ये सकाळी बजेट मांडला तर तिथून 5.5 तासाच्या पुढे नाही का आपल्या इंडियामध्ये मांडला पाहिजे. आता ती परंपरा आपल्या मोदी भाऊन मोडली. ठीक आहे. त्याच्यानंतर एक देश एक वेळ, एका देशामध्ये एक वेळ असायला पाहिजे. या अनुषंगाने आपण या प्रमाण वेळेची किंवा याची नाही का आपण काल्पनिक रेषा इथे आखली. ठीक आहे. तर 1 तास 45 मिनिटाचा फरक आहे इथंपासनं तर इथंपर्यंत जर मोजलं तर 1 तास 45 मिनिटाचा फरक आहे. इथं जर 5 वाजले असेल तर तिथे किती वाजेल? 6 वाजून 45 मिनिट होईल. कळलं का? तर ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या स्टेटच्या बरोबर येण्यासाठी आपण मिर्झापूर इथे ही काल्पनिक रेषा ओढली. क्लिअर? हा झाला ना? झाले. आता एक स्लाइड ऍड करू. अबे हे ठीक आहे, स्टॉप कर.